नमस्कार. मोठ्या बाई घरातून गायब झालेल्या असतात, त्यामुळे सर्वांना खूपच काळजी वाटत असते. सगळेजण शोधत असतात. पूर्ण दिग्रसकर कुटुंब गावात मोठ्या बाईंना शोधत असतं. सगळं गाव मोठ्या बाईंना शोधण्यात मग्न असतं, पण मोठ्या बाई मात्र कुठेच सापडत नसतात. त्यामुळे अंताजी खूपच काळजीत असतात. अंताजी म्हणत असतात, काल जर का मी आनंदीशी नीट बोललो असतो, तिला नीट विचारलं असतं, तर कदाचित कालच तिने मला तिचा काय प्रॉब्लेम आहे तो सांगितला असता. पण मी मात्र तिच्याशी बोललोच नाही. मी मात्र एकदम शांतपणे सर्व गोष्टी बघत राहिलो आणि झोपलो. पण जर का काल रात्रीच तिला विचारलं असतं की नक्की काय झालंय, तू असं का वागतेस, तर मात्र तिने मला उत्तर दिलं असतं. पण माझंच चुकलं, मी उगाचच झोपत पडलो. त्यापेक्षा जर का तिला विचारलं असतं तर बरं झालं असतं. त्याच वेळेला नारायणीताई अंताजींना बोलते, बाबा तुम्ही आता त्या गोष्टीचा विचार करू नका. तुम्हाला खरंच असं काही वाटलं नाही. तुम्ही असा विचारच का करताय बाबा? सोडून द्या असा विचार करणं. आणि तसंही तुम्हाला काळजी करायची गरज नाही. सगळ्या गोष्टी पार पडतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, एक माणूस गाई चरायला शेतात घेऊन गेलेला असतो आणि त्याच वेळेला तो रानात जात असताना त्याला मोठ्या बाई एका दगडावरती बसलेल्या दिसतात. त्यांनी केस सुट सोडलेली असतात, त्या एकदम चेटकिनीसारख्या बसलेल्या असतात. त्याच वेळेला तो घाबरतो आणि तो त्याच ह्याच्यात गावात येतो आणि तो खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात मात्र त्याची धडक अंताजींना लागते. तेव्हा अंताजी बोलतात, काय रे तू आनंदीला कुठे पाहिलंस का? अरे मोठ्या बाईंना कुठे पाहिलंस का, बोल ना. तेव्हा तो माणूस खूपच घाबरतो आणि म्हणतो, हो हो हो, मी मोठ्या बाईंना पाहिलं. तेव्हा लगेच दिग्रस अंताजी बोलतात, अरे कुठे पाहिलंस? तेव्हा तो माणूस बोलतो, मोठ्या बाई मोठ्या बाई रानात आहेत, त्या एकदम चेटकिनीसारख्या बसल्यात, चला तुम्ही लवकर, त्यांना काय झालंय काय माहिती, पण लवकरात लवकर चला, त्यांना आपल्याला आणायला पाहिजे घरात. आणि सगळेजण रानाच्या दिशेने जातात. तेव्हा मात्र मोठ्या बाई एकदम शांत बसलेल्या असतात, अगदी भूतासारख्या चेटकिनीसारख्या असतात. अजिबात त्याची पापणी लवत नसते, केस पूर्णपणे सोडलेली असतात आणि त्या एकाच दिशेने नजर लावून असतात. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अंताजी आनंदीबाईंना म्हणतात, अगं आनंदी, अशी काय बसलीस तू? कमालच आहे ना हिची पण, आपण घरात सगळीकडे शोधतोय आणि ही मात्र इथेच बसले. कसं समजवायचं हिला? आपल्यालाच हिची काळजी, पण हिला मात्र आपली अजिबात काळजी नाही. ही स्वतःच तेच खरं करणार. बघितलं का रे अधोक्षज, तुझ्या आईला तुझी सुद्धा काळजी नाही, बघतोयस ना? तेव्हा मात्र नारायणीताई पुढे जाते आणि नारायणीताई मोठ्या बाईंना बोलते, आई अगं काय असं करतेस तू, अगं उठ की ग, असं नको करू, चल आपण घरी जाऊया, तू इथे काय अशी बसलेस? तेव्हा मात्र अंताजी बोलतात, अगं बघितलंस काय ग, तिची पापणी सुद्धा लवत नाहीये. आणि सगळेजण त्यांना धरून नेत असतात. तेव्हा अंताजी बोलत असतात, म्हणून सांगत असतो तुला, रात्रीची झोपत जा, मेंदूला शांत झोप सुद्धा पाहिजे, जर का झोपलीच नाहीस तर मग असा वेडेपणा करतेस. बघितलंस ना आनंदी शेवटी काय झालंय ते, अगं तुला झोप पाहिजे, तू झोप, चल घरात जाऊन. आनंदीबाई खूपच विचित्र विचित्र एकदम वागत असतात. त्या अंताजींना जोरात ढकलून देतात, एकदम केस वगैरे सोडलेली असतात आणि त्या घाबरवत असतात, कोण आहे मी, कोण आहे मी, कोणी आनंदी वगैरे नाही. आणि त्या मोठमोठ्यानी चेटकिनी सारख्या हडळ सारख्या हसायला लागतात. सगळे गावकरी घाबरतात, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. अधोक्षज मोठमोठ्याने रडायला लागतो. तो नारायणताईला बोलतो, ताई अगं काय झालंय आपल्या आईला? तेव्हा नारायणताई बोलते, थांब अधोक्षज, रडू नकोस, काही झालेलं नाही आपल्या आईला. त्याच वेळेला गोपाळला इंदू बोलते, गोपाळ अरे मोठ्या बाई अशा काय करतायत? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला सुद्धा कळत नाही आई असं का वागते ती, पण लवकरात लवकर आपल्याला त्या असं का वागतायत ते समजून घ्यायला पाहिजे. त्याच वेळेला अंताजी पुढे होतात आणि बोलतात, आनंदी बस झाली तुझी नाटकं, तुझ्या या नाटकांना कोणी भुलणार नाही, चल बघू घरी चल. आणि परत एकदा अंताजी आनंदीबाईंचा हात धरतात आणि त्यांना नेत असतात. तेवढ्यात मात्र आनंदीबाई जोरात झिडकारतात आणि अंताजींचा अंताजींच्या सणसणीत कानाखाली मारतात. तेव्हा मात्र सगळेजण घाबरतात, काय करावं काय नाही त्यांना सुचतच नसतं. सगळेजण पाठी झालेले असतात. शकुंतलाबाई आनंदीबाईंना बोलतात, अहो मोठ्या बाई असं काय करताय तुम्ही, आणि तुम्ही असं करू नका, चला आपण निघूया इथून, आपण जाऊया ना, तुम्ही का असं वागताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, कोण मोठी बाई, मी मोठ्या बाई वगैरे कोणीच नाही. आणि त्या मोठमोठ्याने हसायला लागतात. त्याच वेळेला आप्पा पुढे येतात आणि अंताजींना बोलतात, अंताजी बहुतेक यांना कुणीतरी पछाडलंय. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, अहो आप्पा गप्प बसाओ, काय बोलताय तुम्ही, अहो मागच्या वेळेलाच भूताचं प्रकरण झालं तेव्हा कोणी भूत वगैरे नव्हतं, पण गावात अफवा पसरलेली, भूत आहे भूत आहे, शेवटी तो कोण निघाला, माणूस निघाला. अहो भूत वगैरे कोणी नसतं हो, ह्या सर्व अंधश्रद्धा आहेत. आपणच जर का यांच्यावरती पांघरून घातलं नाही ना तर त्या अंधश्रद्धा आणखीन बळकावतील.
आणि प्लीज तुम्ही अंध अंधश्रद्धा आणखीन पुढे नेऊ नका. काही नाही झालं, त्या रात्रीच्या झोपल्या नाही, त्यांच्या मेंदूला शांत झोप भेटली नाही म्हणून ते असं वागतायत. पण तुम्ही जर का असा विचार करत असाल तर चुकीचा आहे ना. प्लीज असा विचार नका ना करू. खरंच तुमच्या या गोष्टीचा खूपच वेगळा अर्थ काढला जातोय. तेव्हा अंताजी बोलतात, गोपाळ तू शांत बस, काही काही गोष्टी असतात अशा आणि आपल्याला त्या नीट करायला पाहिजेत. तेव्हा आनंदीबाई मोठमोठ्याने हसत असतात, एकदम विचित्रच रिॲक्ट करत असतात. आपल्याला इकडे असं पुढच्या सीनमध्ये असं दाखवण्यात आलेलं असतं, आनंदीबाईंना सगळ्यांनी धरून घरी आणलेलं असतं आणि त्यांना दोरीनी बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा मात्र आनंदीबाई खूपच पिसाळल्यासारख्या करत असतात, त्या स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला नारायणीताई आनंदीबाईंना बोलते, आई शांत हो, शांत हो, नको अशी रिॲक्ट होऊस, हे सर्व जे काही करतोय ते तुझ्या भल्यासाठी करतोय. तेव्हा लगेच आनंदीबाई बोलतात, सोड मला, सोड मला, मी अशी बसणार नाही, सोड मला, तुम्ही का मला बांधून ठेवलायत, सोड मला. तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी गप्पा बस, आता जर का एक जरी शब्द काढलास ना तोंडातून तर तुझं थोबाड पुढे ना. तेव्हा मात्र आनंदीबाई बोलतात, सोड मला, सोड मला सांगतोय ना, सोड मला, सोडायचं मला, इथे बांधून ठेवायचं नाही, मी राहणार नाही इथे बांधून अशी, सोड पहिल्यांदा. पण कोणीही काही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. अधोक्षज मात्र खूपच घाबरलेला असतो. इंदू अधोक्षजला म्हणत असते, घाबरतोस का, तुझीच आई आहे, घाबरू नकोस, काहीही होणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचं काही नाटक चालू आहे का? मुद्दामून स्वतःकडे सगळ्यांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी हे सर्व काही करतायत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.